नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रश्न क्रमांक चार आ मधील जी पहिली कृती आहे शब्दसंपत्ती, त्यातील उपकृती क्रमांक चारचा अभ्यास करणार आहोत. या कृतीचे नाव आहे शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहिणे. ही कृती परीक्षेत दोन गुणांसाठी विचारली जाते. स्पर्धा परीक्षांमध्ये सुद्धा या कृतीवर प्रश्न विचारला जातो. मित्रांनो, दोन किंवा दोनपेक्षा जास्त गोष्टी ज्यात अंतर्भूत असतील त्याला आपण समूह असे म्हणतो. उदाहरणार्थ व्यक्तींचा समूह त्याला आपण जमाव असे म्हणतो. केळ्यांचा समूह असेल त्याला आपण घड म्हणतो. गुरांच्या समूहाला कळप म्हणतो. त्याचप्रमाणे अनेक शब्दांचा मिळून शब्दसमूह बनत असतो आणि या शब्दांच्या समूहासाठी एकच अर्थपूर्ण शब्द योजणे किंवा लिहिणे यालाच शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहिणे असे म्हणतात. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्न क्रमांक चार आ मधील शब्दसंपत्ती ही जी कृती आहे त्यातील उपकृती क्रमांक चार शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा या कृतीसाठी आहे दोन गुण. ही कृती आपण आता अभ्यासूया. तुमच्या समोर मी काही शब्द समूह लिहिलेले आहेत इथे बोर्डवर आणि त्यासमोर त्या शब्दसमूहांसाठी दिलेला एक शब्दही लिहिलेला आहे. पहिल्यांदा आपण पहिला शब्दसमूह अभ्यासूया. पहिला शब्दसमूह आहे ईश्वर आहे असे मानणारा. त्यासाठी एकच सुटसुटीत शब्द या ठिकाणी आपण लिहिलेला आहे, ईश्वर आहे असे मानणारा म्हणजेच आस्तिक. दोन, ईश्वर नाही असे मानणारा त्याला म्हणतात नास्तिक. केलेले उपकार जाणणारा म्हणजेच कृतज्ञ. केलेले उपकार विसरणारा त्यालाच म्हणतात कृतघ्न. दररोज प्रसिद्ध होणारे म्हणजेच दैनिक. वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे त्याला आपण म्हणतो वार्षिक. ज्याला कोणीही शत्रू नाही त्याला म्हणतात अजातशत्रू. मूर्ती बनवणारा त्यालाच मूर्तिकार किंवा शिल्पकार असे देखील म्हणतात. दुसऱ्यावर उपकार करणारा त्याला म्हणतात परोपकारी. लिहिता वाचता येणारा म्हणजे साक्षर. लिहिता वाचता न येणारा म्हणजेच निरक्षर. पाण्यात राहणारे प्राणी त्यालाच आपण म्हणतो जलचर. कविता करणारा त्याला म्हणतात कवी. भाषण देणारा त्यालाच म्हणतात वक्ता. दुसऱ्यावर अवलंबून असलेला म्हणजेच परावलंबी. बघा, तीन किंवा चार शब्दांचा हा शब्दसमूह आहे आणि त्यासाठी एकच असा हा शब्द या ठिकाणी आपण लिहिलेला आहे. त्याच कृतीला म्हणतात शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहिणे.
आता तुम्ही हे पंधरा शब्दसमूह बघितले. याप्रमाणे पंचवीस शब्दसमूहांचा संग्रह तुम्ही आपल्या व्याकरणाच्या वहीत लिहून त्याचा फोटो काढा आणि आपल्या ग्रुपवर सेंड करा. हाच तुमचा आजचा घरचा अभ्यास मित्रांनो, तो मी तपासेलच. आता पुढचा व्हिडिओ येईपर्यंत घरीच राहा, सुरक्षित राहा.